शामरावांचा फोन बंद होता. "Doctor, how is she?" शामरावने समोरून येणाऱ्या डॉक्टरांना विचारले. डॉक्टरांनी फेस शील्ड, ग्लोव्ज आणि PPE सूट घातला होता आणि शामरावनेही. त्यांनी शामरावांना काही अंतरावर उभे राहण्याचा इशारा केला. "She is fine. Fever is slowing down. So I guess now she will take no time to recover. Has she taken the booster dose?" "Yes, doctor. We both are vaccinated." "Then don't be panic, doctor." शामरावने डॉक्टरांच्या खांद्यावर हात ठेवून त्यांना थांबवले. "Yes, please. My son met a deadly accident. He also needs me right now. Please do something." डॉक्टरांना थोडा शॉक बसला. I am literally sorry to know that. We will try our best to cure her so that you could soon be with your son. Shamrao रडायला लागले. वॉर्डच्या बाहेरून त्यांनी आत पडलेल्या सुमित्राला पाहिलं. सुमित्रा पूर्णपणे शुद्धीत होती. तिला ग्लुकोज आणि काही अँटीव्हायरल औषधं दिली होती. तिने हसून शामरावला पाहिल्यावर थम्स दाखवला. शामराव दारापासून दूर गेले. आत्तापर्यंत सुमित्राला आदित्यच्या अपघाताची बातमी नव्हती. संसर्गामुळे तिचा फोन आणि ॲक्सेसरीज तिच्याकडून काढून घेतल्या होत्या. शामराव बाहेर आला आणि शांतपणे बसला. तथापि डॉक्टरांनी त्यांना रुग्णालयात भेटण्यास स्पष्टपणे नकार दिला होता आणि ते शामरावला फोनद्वारे अपडेट देत राहतील असे सांगितले होते. हॉस्पिटलमध्ये फक्त करोना विषाणूने नवीन व्हेरिएंटने इफेक्टेड लोक होते. पण शामरावला कोणत्याही परिस्थितीत सुमित्राला एकटं सोडायचं नव्हतं. शामराव, ज्यांना नेहमीच असे वाटत होते की ते सर्व काही त्यांच्या इच्छेनुसार चालवत आहेत, पण आज सर्व काही त्यांच्या हाताबाहेर गेलेले होते. त्यांची पत्नी एका धोकादायक संसर्गजन्य विषाणूने ग्रस्त होती. त्यांचा मुलगा, जो त्यांना त्यांच्या जीवापेक्षाही प्रिय होता, दुसऱ्या देशात जीवन आणि मृत्यूशी झुंजत होता आणि ते असहाय्य होते. आणि त्यांचा व्यवसाय, जो त्यांनी मोठ्या कष्टाने सावरला होता, आता त्याच्याकडे लक्ष देणारे कुणीही नव्हते. ना ते बायकोला सोडू शकत होते, ना मुलाची अवस्था सहन करू शकत होते. ते यापेक्षा असहाय्य आणि शक्तिहीन कधीही नव्हते. आणि त्याहूनही अधिक काळजी त्यांना याची होती की त्यांच्या पत्नीला या अपघाताची बातमी मिळेल तेव्हा तिचे काय होईल. सुमित्रा हे कधीच सहन करू शकणार नाही. म्हणून त्यांना कोणत्याही परिस्थितीत ही बातमी सुमित्रापासून लपवून ठेवायची होती. सिंगापूर हॉस्पिटलमधून दर 25 मिनिटांनी त्यांना ऑपरेशनची माहिती पाठवली जात असे. अक्षय सिंगापूरला जाणाऱ्या विमानात होता, जे पोचायला अजून 3 तास लागणार होते.
त्याचे आणि वेदिकाचे दोन्ही फोन फ्लाईट मोडवर होते. सायलीचे कोणाशीही बोलणे झाले नाही, ना अक्षयशी ना शामरावशी. तिची अवस्था फारच वाईट होती. एक नर्स आत आली आणि म्हणाली, "Hello Mrs Inamdar, you have some local attendant. Please reach ground floor right now." Doctor Poonam तिथेच उभ्या होत्या. त्या हसल्या आणि सायलीला बोलल्या, "खाली जा, कदाचित तुझी फॅमिली आली असेल." सायलीने एवढे ऐकताच ती वाऱ्याच्या वेगाने केबिनमधून खाली पळत सुटली. रिसेप्शनिस्टवर पोहोचून बराच वेळ इकडे तिकडे पाहिल्यानंतरही तिला तिच्या कुटुंबातील कोणीही दिसले नाही. मग ती मोठ्या कस्टमर अटेंडंट रिसेप्शनमध्ये पोहोचली. "नमस्कार, माझ्या कुटुंबातील कोणी मला भेटायला आले आहे का?" "We are sorry, please speak in English." सायलीची हिंमत फक्त इथंच उत्तर देत होती. "My family come here, my husband accident. Are you from India with your patient who met an accident? Am I right?" Bus, accident, India and patient एवढे पुरेसे होते. "हा हा, yes, who come?" रिसेप्शनिस्टवर बसलेल्या मुलीने तिला एक ID card दिले आणि ते गळ्यात घालण्यास सांगितले, जे रुग्णाच्या घरून आलेल्या लोकांना दिले जात होते, जे तिथे राहणार असतात. त्यानंतर ती तिला एका वेगळ्या मोठ्या लाऊंजमध्ये घेऊन गेली. "Madam, flammable product like cigarette, lighter and anything that can catch fire are not allowed in hospital premises. Second point, only one person, yes, a caretaker is allowed to stay with patient, and here are more rules and regulation. You must read तुम्ही it carefully." रिसेप्शनवर असलेल्या मुलीने तिला एक लांबलचक ब्रॉशर दिला आणि ती निघून गेली. थोड्या वेळाने लाऊंजमध्ये सिंगापूरमधील दोन स्थानिक रहिवासी आले. सायलीला त्यांच्या चेहऱ्यावरून समजत होते की ते गृहस्थ आणि त्यांची पत्नी भारतीय वंशाचे नाहीत. "हॅलो मिसेस इनामदार." समोरून आलेल्या गृहस्थांनी हात पुढे केला. सायली गडबडली. प्रथम तिने नमस्ते म्हटले आणि नंतर घाईघाईने शेक हँडसाठी हात पुढे केला. हाफ पेन्सिल कट शर्ट आणि ब्लेझर घालून उभी असलेली ती सडपातळ मुलगी पुढे सरकली आणि सायलीच्या खांद्यावर हात ठेवला. "I am really sorry for he everything you are going through. I must say Mister Aditya Inamdar will be in good health soon." सायलीला शब्द समजत नव्हते, पण भावना स्पष्टपणे समजत होत्या. तिने पुन्हा हात जोडले आणि काहीही बोलली नाही. त्या माणसाने त्याच्या पत्नीला दोन तीन पेपर बॅग दिल्या.
Here are some clothes, footwear and some edibles to take care of you and your child in your pregnancy. Your father-in-law told us that you may not have local currency. नोटा पाहिल्यानंतर सायलीला काहीतरी समजले, पण त्या नोटांवर गांधीजी छापलेले नव्हते. ती नोट उलटपुलट करून पाहू लागली. हे इथले लोकल चलन आहे. ते भारतीय रुपये स्वीकारणार नाहीत. इथे हेच यूज करतात. ती मुलगी तुटलेल्या हिंदीत ब्रिटिश उच्चारात बोलली. सायलीला थोडंसं समजलं. ती त्या मुलीला आणि पुरुषाला इशारा करत म्हणाली, "Come, come with me, my husband operation, my doctor up." Sayali बोलली आणि लिफ्टकडे इशारा केला. तिला त्यांना डॉक्टर पूनमकडे घेऊन जायचे होते. पूनम तिचे सामान गोळा करून निघण्याच्या तयारीत होती. आज दिवसा तिच्याकडे कोणतीही केस नव्हती आणि जरी इमर्जन्सी आली तरी तिचे घर जवळच होते. सायली धावत जाऊन त्या दोन अनोळखी लोकांसह केबिनमध्ये शिरली. पूनमला धक्काच बसला. तो सभ्य व्यक्ती आणि त्याची पत्नी सिंगापूरमधील प्रसिद्ध बिझनेसमॅन होते. सायली पूनमकडे धावत आली. हे यांना माझ्या सासऱ्यांनी पाठवले असेल. या लोकांनी हे पैसे दिले आहेत. ते खूप काही बोलत आहेत, पण मला काही समजत नाहीये. प्लीज त्यांच्याशी बोला. सायलीची रिक्वेस्ट ऐकून कुणीही भावूक झाले असते. सायलीच्या सांगण्यावरून पूनम दोघांशी बराच वेळ बोलली. आदित्यच्या क्रिटिकल स्थितीचे पण एक्सप्लेन केले. दरम्यान सायलीने त्यांच्या हावभावांवरून ते तिघे काय बोलत आहेत याचा अंदाज घेण्याचा प्रयत्न केला. काही वेळाने दोघेही उठले. त्या माणसाने सायलीला एक कार्ड दिले. "If you need anything, you can contact me." सायलीने card घेतले, दोघांनाही नमस्ते केले आणि ते निघून गेले. ती कार्ड उलटपालट करून पाहू लागली. डॉक्टर पूनम तिचे सामान पॅक करून निघण्याच्या तयारीत होत्या, तेव्हा तिने तिचा चार्जर बाहेर काढला. तुला चार्जरची गरज आहे का? मला वाटतं आता तुझा फोन फुल चार्ज झाला आहे. मी संध्याकाळपर्यंत चार्जरची व्यवस्था करेन. सायलीने होकारार्थी मान हलवली. डॉक्टर पूनम उठल्या, त्यांची बॅग घेतली आणि सायलीला निरोप देऊन निघू लागल्या. सायलीही केबिनमधून बाहेर आली. तुम्ही जात आहात? हो डिअर, आजचे काम संपले आहे म्हणून. आता कधी येणार? कदाचित संध्याकाळी किंवा उद्या सकाळी. सायलीची अस्वस्थता वाढली होती. हे यांचं ऑपरेशन संपणारच असेल. थोडा थोडा वेळ, थोडा वेळ थांबा, पुन्हा नाही बोलणार. डॉक्टर पूनमने एक दीर्घ श्वास घेतला आणि सायलीच्या खांद्यावर हात ठेवला. डिअर, अशा क्रिटिकल केस इथे दररोज येतात. फक्त येथूनच नाही तर परदेशातूनही. आणि 100पैकी फक्त 2 किंवा 3च रुग्ण असे असतात ज्यात रुग्ण वाचत नाही. नाहीतर सर्व काही ठीक होऊन रुग्ण बरा होतो, आनंदाने घरी परत जातो. आणि मला खात्री आहे की तू त्या 2-3 लोकांमध्ये नसणार.
So be happy, be strong. एक दोनदा तिचे खांदे थपथपवल्यानंतर डॉक्टर पूनम निघून गेल्या. सायली पुन्हा एकदा एकटी पडली. त्या जोडप्याने दिलेल्या नोट्स आणि हॉस्पिटलचे ब्रॉशर समोर पडले होते. सायलीकडे पर्ससारखं काहीही नव्हतं. तिला अचानक आदित्यची लॅपटॉपची बॅग आठवली, जी तिने आत जाताना लॉकरमध्ये ठेवली होती. ती धावत खाली आली आणि तिच्या पल्लूमध्ये लॉकरची चावी बांधली होती ती काढून लॉकर उघडला आणि आदित्यची बॅग बाहेर काढली. अपघात झाल्यापासून तिने एकदाही ती बॅग उघडली नव्हती आणि ती उघडण्याची गरजही पडली नव्हती. तिने तिच्या मांडीवर ठेवलेले पैसे उचलले आणि काळजीपूर्वक त्याच्या बॅगच्या खिशात आत घातले. जेव्हा तिचा हात थोडा आत पोहोचला तेव्हा तिला हाताला डब्यासारखं काहीतरी लागलं. सायलीने ते बाहेर ओढलं. तिच्या आनंदाला काही सीमा नव्हती. तो आदित्यच्या फोनचा चार्जर होता. तिने लॅपटॉपची स्थिती उघडून पाहिली नव्हती, पण चार्जर पूर्ण व्यवस्थित होता. गेल्या 12 तासात कदाचित ही पहिलीच आनंदाची गोष्ट होती. तिने पटकन चार्जर काढला. त्या जोडप्यांनी दिलेले कपडे आणि त्यांनी दिलेले सामान तिने लॉकरमध्ये बंद केले. आदित्यला त्याच्या शस्त्रक्रियेनंतर एक खोली मिळणार होती. मग तिला लॉकरची गरज भासणार नव्हती. तेव्हाच ती तिचे कपडे देखील बदलेल असा विचार करून तिने चार्जर सोडून सर्व काही परत आत ठेवले आणि ती स्वतः पटकन लिफ्टमधून परत आली आणि ऑपरेशन थिएटरच्या मजल्यावर बसली. 2.5 तासांपेक्षा जास्त वेळ झाला होता. सायलीच्या हृदयाचे ठोके प्रत्येक सेकंदाबरोबर वाढत होते. तिने सोफ्यावर पाय दुमडले, गुडघे छातीजवळ आणले, चार्जर आणि फोन हातात धरला, हात जोडले आणि मनातल्या मनात बोलू लागली. दीनदयाळ विरदू समभारी, हरऊ नाथ मम संकट भारी, मोर सुधारिही सो सब भाती, जासु कृपा नाही कृपा आघाती. ती रामचरित मानसातील ओळी एकदाच नाही तर अनेक वेळा पुन्हा पुन्हा म्हणत राहिली. सुमारे 20 मिनिटांनी दार उघडले. आतून 6-7 डॉक्टर आणि अनेक परिचारिकांची एक मोठी टीम आपापसात बोलत बाहेर आली. प्रत्येकजण परदेशी होता. सायलीला कोणाचेही बोलणे समजणे खूप कठीण होते. तिने काहीतरी विचार केला आणि मग फोन उचलला, तो उघडला आणि ती धावत जाऊन सर्वांसमोर पोचली. He good fit, operation good, are you with the patient? इथे डॉक्टरांचा इंग्रजी उच्चारही पूर्णपणे वेगळा होता, अगदी काही वेळापूर्वी भेटलेल्या त्या जोडप्यांसारखा. बिचारी सायली, ती संकोचत होती. आदित्य नेहमीच तिला खूप प्रोत्साहन द्यायचा. भाषेने काही फरक पडत नाही, तिला शिकण्याची काही गरज नाही. पण आज तिला जाणवले की सर्व काही महत्त्वाचे आहे, कारण प्रत्येक व्यक्ती नेहमीच तुमच्यासोबत राहू शकत नाही. म्हणून सर्व काही महत्त्वाचे आहे आणि खूप महत्त्वाचे आहे. सायलीने काहीही न बोलता फक्त मान हलवली. Okay, operation was a great success. We removed the glass particle without damaging single internal organ. The surgery was too long but it worth it. बोलत असताना डॉक्टरांनी टीममधील दुसऱ्या डॉक्टरांना थम्सअप दिला आणि टीम हसायला लागली. सायलीला भलेही काही समजत नव्हते.
तरी डॉक्टरांच्या हास्याने तिला खूप मोठा दिलासा मिळाला होता. तिने एक लांब श्वास घेतला. जेव्हा डॉक्टर हसत आणि बोलत पुढे जाऊ लागले तेव्हा त्यांच्यापैकी एकाने सायलीला म्हटले, "Ma'am, your patient is out of danger now. He will soon be shifted in an executive room. Good luck." त्यांनीही सायलीला हसून अंगठा दाखवला आणि सर्वांसोबत पुढे गेला. सायलीला काहीसे समाधान वाटले. ती सोफ्यावर बसली आणि पटकन रेकॉर्डिंग कानाला लावली आणि सलग 2-3 वेळा ती ऐकली. Okay, operation was a great success. We removed the glass particle without damaging single internal organ. The surgery was too long but it worth it. Operation success. म्हणजे सगळं व्यवस्थित झालं. मग तिने ते रेकॉर्डिंग शामराव आणि अक्षय दोघांनाही पाठवले. थोड्याच वेळात आदित्यला स्ट्रेचरवरून बाहेर काढण्यात आले. सायलीने त्याला पाहताच ती त्याच्याकडे धावली, पण नर्सने तिला त्याच्यापासून दूर राहण्याचा इशारा केला. बिचारी तिथेच थांबली. Ma'am, he is still in control of heavy sedatives to control his breath rate and slow down his blood circulation. Please don't touch his body. It will cause movement. आपल्या देशात जिथे बिचारीला फक्त इंग्रजीचाच त्रास व्हायचा, तिथे ॲक्सेंट नावाचा राक्षसही तोंड उघडे ठेवून उभा होता. आपल्या देशात लोक बोलताना अक्षरे खूप चावतात आणि इथे बघा, हे इतके वेगाने चालले आहे की जणू त्यांची ट्रेनच चुकणार आहे. पण आता सायलीने एक अनोखा मार्ग शोधला होता. ती जेव्हा जेव्हा कोणाशी बोलायला जायची तेव्हा ती प्रथम फोन रेकॉर्डिंग उघडायची. संपूर्ण संभाषण संपल्यानंतर ती आरामात बसायची आणि ते 4 ते 5 वेळा लक्षपूर्वक ऐकायची. धन्यवाद.